महाराष्ट्र राज्यातला रत्नागिरी जिल्ह्यातला खेड तालुक्यातला किल्ले रसाळगड.
4 दिवस झाले आदू माझ्या मागं लागलाय, माझा व्हिडिओ काढ, माझी किल्ला बनवलेला आहे मी. कुठला किल्ला बनवला आहेस?
किल्ले रसाळगड, शिवतीर्थ किल्ले रसाळगड.
किल्ले रसालगड, शिवतीर्थ. बघा चिमुकला आमचा आदू आणि त्याला एवढं काय कळतं.
इथे आहे पहिला दरवाजा, इथं आहे
पहिला दरवाजा. काय इथे आहे?
बुरुज आहे, इथं
बुरुज आहे. बुरुजावरती ही काय आहे? तोफ आहे आणि मावला आहे.
मावळा आहे आणि झेंडा आहे. इथे एक दुसरा दरवाजा आहे,
करताय इथे अजून एक दरवाजा. त्यांनी बघा दरवाजा दाखवण्यासाठी त्यांनी मस्त असं बनवलेलं आहे. काय आहे?
मंदिर आहे, मंदिर
कुठला मंदिर आहे हा?
किल्ले रसाळगडचा झोलाई माताचं मंदिर.
किल्ले रसाल, झोलाई मातेचा मंदिर बनवलेला आहे त्यांनी किल्ले रसालगडाचा.
त्याच्यात तीन देवी आहेत, वाघजाई, झोलाई आणि भैरी.
आणि भैरी. अरे बघा त्यांनी सेम प्रतिकृती किल्लेवरती जसं तोप ठेवलेले आहेत तसे त्यांनी बनवलेले आहे.
आहे.
तिथे
आणि इथे हे बोगदा आहे की वरतून सूर्य पडल ते देवीच्या डोक्यावर पडल असं.
बोगदा आहे. वा बेटे, एवढा एवढा त्यांनी डिटेल मध्ये बनवलेले आहे मित्रांनो. आधी तू कधी गेलेलास एवढा बघायला? हा, जत्रेला गेलेलास तेवढा एवढं बघितलंस तू?